एक एक करून कचरा किती जमा होई, भारत देशाचा पैसा हा फुक्कट वाया जाई. बघा मित्रांनो, हा कचऱ्याचा ढिगारा आहे, टेकड्या कचऱ्याच्या. हे कोणी केलं? प्रत्येकाला वाटतं माझा एवढूसा कचरा आहे, याच्याने काय होणार? असं करून हजारो लाखो लोक नदीत कचरा टाकतात रोज. कचऱ्याचं नियोजन असताना सुद्धा, कचऱ्याची गाडी येताना सुद्धा तुम्ही एवढा भरमसाठ कचरा की जेणे नदीचं नाल्यात काय कचऱ्याच्या काय म्हणतो त्याला आपण, काही शब्द नाही, उकिरड्याचं रूपांतर कचऱ्याचं होतं, नदीचं होतं आणि हे भारतासाठी तर चांगलंच नाही. मित्रांनो, ही वालधुनी नदी, आजचा कानसई नाला. तर बघा, इथं भरपूर हिरवळ झाली होती, सगळ्या नैसर्गिक वनस्पती या उगल्या होत्या, कारण असा महासागर होता इथं कचऱ्याचा. त्याला आता बाहेर काढलेलं आहे या मशीनने. हे पोकलँड मशीन, आपल्या भाषेत त्याला आपण JCB म्हणू शकतो. तर मित्रांनो, इथं सभ्यगृहस्थ उभे आहेत, इथं सभ्यगृहस्थ उभे आहेत आणि त्यांच्याकडून मी त्यांच्या भावना जाणून घेतो की आपण कचरा का टाकतो नदीत आणि त्याचं नियोजन कचऱ्याचं असताना सुद्धा आपण नदीत कचरा टाकतो आणि त्याची दुर्दशा आपण करतो. आपल्या स्वास्थ्याला, आपल्या तब्येतीला किंवा रोगराई कशी पसरणार हा हे आपणच करतो. तर हे सिद्धार्थ भाऊ आहेत, ते निसर्ग मित्र पण आहेत, तर त्यांच्याकडे जाऊया आपण. भाऊ नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तर तुम्हाला हे जे नियोजन आहे, हे कचरा काढण्याचं, हे महानगरपालिका किंवा आपलाच खर्च आहे तो.
बरोबर.
हां, तर आपणच आपला पैसा वाया घालवतो म्हणा. तुम्हाला काय म्हणायचे याच्याबद्दल?
मला एवढंच बोलायचं आहे, प्रत्येक जन माणसाला सांगायचं आहे की जी आपली पहिला जुनी जी उल्हास नदी होती ती स्वच्छ पाण्याची होती.
बरोबर.
याला जी अशुद्ध करण्याचं जे कारण आहे ना, तुम्ही आपण सगळे आहोत.
बरोबर.
आज पर्यावरण दिवस असल्यामुळं आज चांगला दिवस आहे. या दिवसांनी प्रत्येकाने एक संकल्प घ्यायलाच पाहिजे की आपला जे आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ, जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो आणि आपल्या घरातला केर कचरा हा बाहेर फेकला, आपण आपली मानसिकता बदलायला पाहिजे. अशी मानसिकता बदलायला पाहिजे की जसं आपण आपल्या घरातला कचरा बाहेर फेकतो, मला काय घेणं देणं, माझं घर स्वच्छ आहे ना. नाही, हा जो निसर्ग आहे हा आपला घरच आहे. यांनी प्रत्येकाने याची एक मानसिकता बदलण्याची प्रत्येकाने वेळ आलेली आहे, कारण की निसर्ग आहे, पर्यावरण आहे तर आपण आहे.
वेळ आहे.
नाही तर या जगाला बुडवण्यासाठी कोणीही वाचू शकणार नाही. एकमेव ते निसर्गच वाचू शकतो प्रत्येकाला. म्हणून प्रत्येकाने या गोष्टीची प्रत्येकाने काळजी घ्यायला पाहिजे. स्वच्छता ठेवा, आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा. केर कचरा, पन्न्या आणि बॉटल बिटल हे या नदीमध्ये टाकू नका. प्रत्येकाने म्युन्सिपाल्टीला, महानगरपालिकेला सहकार्य करा. त्यांनी चांगल्या पद्धतीत सगळीकडं आपल्याला गाड्या केरकचऱ्याच्या ठेवलेल्या आहेत.
ठेवलेल्या आहेत.
प्रत्येकाने त्या केरकचऱ्याच्याच कचरा टाकायला पाहिजे. ही दक्षता घ्या.
बरोबर. तर धन्यवाद.
धन्यवाद.
भाऊंनी खूप सुंदर विचार मांडले आणि या विचारांच्या प्रमाणे आपण जर चाललं तर खरंच नद्या स्वच्छ होतील आणि सगळं काही वातावरण चांगलं होईल. धन्यवाद. तसंच आता हे भाऊ बाईकवर चालले, मी त्यांना थांबवलं की बाबा नदीत कचरा टाकणं हे चांगलं आहे का? तुकाराम धोत्रे आपल्याशी बोलत आहेत. तर भाऊ, तुम्हाला कसं वाटतं नदीत आपण कचरा टाकतो ते?
नदीत कचरा टाकायचा नाही, नदीत कचरा टाकायचा नाही. कचरकुंडी आहे तिथं.
बरोबर.
साईडला.
हां.
कचरकुंडीत जाऊन टाकायचा.
बरोबर. म्हणजे आपलं नियोजन हे महानगरपालिकेचे नियोजन, त्याला आपण मदत करायला पाहिजे. उगीच हा खर्च हा वाया जातो आणि तो आपलाच पैसा आहे.
ते तर आहे.
ओके, चालेल, धन्यवाद भाऊ. B R Patil बोलतोय. मित्रांनो, मी आज कानसई नाला, नाला म्हणायला आपल्याला विचार करायला पाहिजे की नाला नाही होता हा, ही नदी होती आणि या नदीचं नियोजन माणसांनीच खराब केलं. तर माझी विनंती आहे सर्वांना की बाबा नदीत, नाल्यात किंवा तलावात कचरा टाकणं ती काही कचऱ्याची जागा नसते. ती पवित्र, आपण पाणी पवित्र म्हणतो आणि त्या पवित्र पाण्यात आपण घाण टाकतो. अहो, लाखो करोडो रुपये महानगरपालिका खर्च करते ना, मग प्रत्येकाचं कर्तव्य नाही कचऱ्याच्या जागी कचरा टाकायचा? तर माझी विनंती आहे, नम्रतेनं विनंती आहे, सर्वांना आव्हान करतो भारतीयांना की बाबा जिथं जिथं कचरा आहे तिथं कचरा अजून टाकू नका. एकाने तरी सावधान व्हा. प्रत्येक आपल्या घराचं आपण स्वच्छता ठेवतो, सिद्धार्थ भाऊंनी सांगितलं की आपण घर स्वच्छ करतो, स्वच्छ ठेवतो, मग काय बाहेर आपल्याला काय मुभा आहे का सगळं काय काय करायची? नाही. तर मित्रांनो, कचरा कचऱ्याच्या गाडीतच टाका. प्रत्येक घराघराच्या समोर कचरा येतो. गाणं म्हणून ते आपल्याला बोलवतात की बाबा कचऱ्याची गाडी आली, मग तुम्ही काय करता? तुम्ही ते ठेवता आणि शॉर्टकट मारून जेव्हा तुम्ही नदी नाल्याकडून जाता, अचानक सगळे कचरा तुम्ही टाकता. असं करू नका. धन्यवाद. हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करा की आपला भारत देश स्वच्छ होईल.
धन्यवाद.